नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर या यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये जसे कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो त्याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती पारशिवनी जात आहे HR मध्यम स्टेपल आवक आली 28 क्विंटलची. किमान दर भेटले 7100 रुपये, कमाल दर भेटले 7150 रुपये आणि सर्वात दर भेटले 7125 रुपये. त्यानंतरची बाजार समिती पारशिवनी जात आहे HR मध्यम स्टेपल आवक आली 220 क्विंटलची. किमान दर भेटले 7100 रुपये, कमाल दर भेटले 7250 रुपये आणि सर्वात दर भेटले 7125 रुपये. त्यानंतरची बाजार समिती धामणगाव रेल्वे जात आहे ALA मध्यम स्टेपल आवक आली 300 क्विंटलची. किमान दर भेटले 7500 रुपये, कमाल दर भेटले 7650 रुपये आणि सर्वात दर भेटले 7550 रुपये. त्यानंतरची बाजार समिती खामगाव जात आहे मध्यम स्टेपल आवक आली 47 क्विंटलची. किमान दर भेटले 7100 रुपये, कमाल दर भेटले 7400 रुपये आणि सर्वात दर भेटले 7250 रुपये. त्यानंतरची बाजार समिती RV जात आहे HR मध्यम स्टेपल आवक आली 52 क्विंटलची. किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7550 रुपये आणि सर्वात दर भेटले 7100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती धामणगाव रेल्वे जात आहे ALA मध्यम स्टेपल आवक आली 300 क्विंटलची. किमान दर भेटले 7500 रुपये, कमाल दर भेटले 7650 रुपये आणि सर्वात दर भेटले 7550 रुपये. त्यानंतरची बाजार समिती खामगाव जात आहे मध्यम स्टेपल आवक आली 25 क्विंटलची. किमान दर भेटले 7200 रुपये, कमाल दर भेटले 7400 रुपये आणि सर्वात दर भेटले 7300 रुपये. तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.